बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या एका महत्त्वाच्या बातमीनं. चिन्नास्वामी स्टेडियम जे बेंगळूरमध्ये आहे, या बेंगळूरमध्ये चेंगराचेंगरी झाली आणि या चेंगराचेंगरीमध्ये अकरा जणांचा मृत्यू झाला. मृतकांमध्ये सहा पुरुषांचा समावेश आहे, चार महिलांचा समावेश आहे. एका चिमुकल्याचा देखील या चेंगराचेंगरीमध्ये मृत्यू झालाय. चेंगराचेंगरीमध्ये एकूण पंचवीस जण अत्यवस्थ असल्याचं देखील कळतंय. सिद्धरामय्या यांच्याकडून जखमींची विचारपूस करण्यात आली आहे. आरसीबीची विजयी रॅली या निमित्तानं जी निघणार होती ती रद्द करण्यात आली आहे. चेंगराचेंगरीनंतर एम जी रोड मेट्रो स्टेशनवर गर्दी झाली होती. मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त करण्यात येते.
The exact number is not been still this one. So we are at it. We appeal to all of them to still to be calm. How many people died? That is why we cut off a lot of programs were there. We didn't want to continue with the program. Only within ten minutes with one round, we just closed it. And we appeal even in the metros, whatever the metros has been, has been jammed. We are not able to start. We are taking a little bit time to see that uh, everything comes to the normal position.
I just spoke to one of the victims. No police was there inside. Ambulance facility was not there. And they themselves were rushed to the hospital, to the Bowring hospital now. So I demand Chief Minister to take up the responsibility and he should refer the matter for the judicial inquiry and let Chief Minister decide who has to take up the responsibility. Let Chief Minister decide.
तर चिन्नास्वामी स्टेडियमवरती चेंगराचेंगरी झाली आणि त्यानंतर नेमकं काय घडलं ते आपण पाहूया. आपण चार दृश्य पाहतो आहोत. स्टेडियमवर गर्दी झाली, बचाव कार्यानंतर करण्यात आलं, त्यानंतर चेंगराचेंगरी झाली, धाव धावाधाव आणि मदतीसाठी लोक देखील धावली. दरम्यान कारची तोडफोड देखील करण्यात आली. मेट्रो स्टेशनमध्ये गर्दी झाल्याचं देखील पाहायला मिळालं. चिन्नास्वामी स्टेडियमवरती ही अशा पद्धतीची दुर्घटना घडली. नेमकं काय घडलं होतं आपण बघूया. आरसीबीच्या विजयी मिरवणुकीच्या वेळी ही चेंगराचेंगरी झाल्याचं समोर आलं. दहाहून अधिक जणांचा मृत्यू झाल्याची देखील माहिती मिळतीये. पन्नासहून अधिक जण जखमी झाल्याची देखील माहिती मिळाली. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर आरसीबी चाहत्यांनी गर्दी केली होती. स्टेडियममध्ये जागा नव्हती.
तरीही आतमध्ये शिरण्याचा प्रेक्षकांनी प्रयत्न केला. गर्दीला आवरण्याकरता पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला आणि याच लाठीचार्ज दरम्यान चेंगराचेंगरी झाली आणि या चेंगराचेंगरीच्या वेळी आरसीबी टीम स्टेडियममध्ये नव्हती अशी देखील माहिती मिळते. आरसीबी टीमचा त्यावेळी विधानभवन परिसरात सत्कार सुरू होता. चिन्नास्वामीची प्रेक्षक क्षमता ही आजच्या घडीला बत्तीस हजार एवढी आहे, तरी सुद्धा लाखभर प्रेक्षक हे स्टेडियममध्ये घुसण्याच्या तयारीत होते. गेट नंबर तीन, दहा आणि एकवीस या तीन गेटच्या बाहेर ही चेंगराचेंगरी झाली आहे. तर बंगळूर सेलिब्रेशन बरोबर I P L, B C C I यांचा कोणताही संबंध नाही. I P एलच्या चेअरमननं या सगळ्या संदर्भातून आपले हात वर केलेत.